आणि बैल म्हणतात ना नवरदेव होतात, तर त्याच्या हिशोबाने सर्व पूजा करतात. आणि राधिका पण इकडे पूजा करताय.
हे लावून देऊ का नैवेद्य?
नमस्कार मित्रांनो, हा हॅलो, कशा सर्व तर मजेत असणार. तर आज आपला व्हिडिओ आधारित आहे खांदेमळणी म्हणजेच बैलाच्या सणावरती, बैलपोळ्यावर आधारित. एक वेळ सर्वांना नमस्कार कर.
नमस्कार.
तर आई आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि काय करताय आज किचनमध्ये?
आज खांदेमळणी स्वयंपाक.
रेसिपी खांदेमळणीचा स्वयंपाक.
हो.
तर त्यामध्ये काय काय करताय?
तर भात केला, वरण, शेंगवेड्याची भाजी केली, कवळं.
मिक्स व्हेज असते ना त्यात, नाही सर्व काय काय असते?
हो, शेंग भेंडी कवळं, शेंग भेंडी कवळं, नेतने भज्यातने.
आणखी हेच ना हे तर ते सर्व मिक्स असते.
हो
आपल्या जे भाजीपाला आणतात सर्व, भेंडी, त्यानंतर कवडं, दाणे आणि हां, तर हे आज का करतात?
हो, कवळं, हो, बरबटी शेंगा,
आणि इकडे काय आहे? फळं.
हे फळं.
हां, तर हे सर्व आज का करतात खांदेमळणीच्या?
हे मग पहिल्यापासून आहे नेम तसा करायचा, करतात.
तर आता बऱ्याच वेळा दंतकथेनुसार चाललेला आहे की फळं आणि हे याच्यासाठी करतात की आधीपासून पहिले कसं ज्वारीचं होतं सर्व, आणि तेव्हा गहू वगैरे नव्हतात, तर आणि ते कास तळण पण नाही आणि तव्यावर पण नाही, तर ते वाफेवरती होतात.
हो हो हो, नाही नाही, उकडून वाफेवर करतात.
हां, आणि एक वर्षभर जे बैल असतात, नंदी बैल, काम करतात, राबतात आणि त्याचं एक फळ म्हणून मेहनतीचं, तर ते आज नैवेद्य फळाचं असते म्हणून फळं करतात.
हो हो
एक एक या कथेनुसार दंतकथेनुसार तुमच्या इकडे काय म्हणतात तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बरेचसे शेतकरी मित्र असतील आपल्या व्हिडिओमध्ये, त्यांनी पण कमेंटमध्ये सांगा की फळं का करतात तर खांदेमळणीला.
हो.
आमच्या इकडे हे एक कारण आहे, बऱ्याच वेळा वेगवेगळे कारण आहे असू शकते प्रत्येक ठिकाणी. आणि इकडं सर्व मिक्स व्हेज वगैरे भाजी के भाजी केलेली असते सर्व. आणि आपल्या घरी आहे का मग बैल?
आपल्या घरी आहेत ना आणले ना मातीचे वाटबैल
वाळ बैल. हां, तर वाळ बैल म्हणतात त्याला. दाखव सर्वांना इकडेच.
आणले वाटबैल मातीचे, दिसत नाही ते.
हे आहे का? तर अशा प्रकारचे आहे वाळ बैल. आणि मधातले काय आहे सर्व मातीचे बैल.
चिंगोट, हा, त्याला शिंगोट्या केल्या.
शिंगोट्या पण केलेल्या आहे आणि हे विकत आणलेले आहे.
हो हो
आणि आपल्या घरी म्हणजेच दुसऱ्या घरी तिकडे, तर तिकडे पण बैल आहेत, तर त्या बैलाची पण पूजा करणार आहे राधिका.
आहे. हो हो,
त्यासाठी वगैरे आरतीचं ताट काढलेलं आहे सर्व, त्यामध्ये नैवेद्य घेतलेला आहे सर्व. जे पाल असेल, वरण भात, फळं, भाजी आणि सर्व.
हम्म.
पहिले कसं असते, मान असते वाळ बैलाचं करायचं असते, त्याच्यानंतर आपले जे घरचे बैल असतात त्याच्या हिशोबानं.
कर पूजा.
तर प्रत्येक ज्याच्या घरी शेती आहे किंवा शेतकरी आहे तर तो हा सण साजरा करतोच आणि तेही आपल्या अर्धांगीसोबत. आणि तुम्हाला माहीतच माहीतच आहे सर्वांना की बैल हे महादेवाचं वाहन आहे म्हणून नंदी म्हणतात त्याला. तर सर्व अशा प्रकारचं आमचे जे आहे आमच्या इकडं, तर अशा प्रकारचं बैलपोळा सण साजरा करतो आम्ही. आणि विशेष सांगायचं म्हटलं की शेतकरी जे असतात ना त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो हा सण, बैलपोळा सण. आता बरंच इकडे कमी झालेलं आहे बैल, कारण खूप ट्रॅक्टर आलेला आहे. त्याच्यानंतर सर्व आधुनिक तंत्रज्ञानामुळे सर्व साधन आलेलं आहे वेगवेगळे, त्याच्यामुळे बैल पोळ्याला बैलाचं महत्त्व कमी कमी होत आहे. पण तरी सण हो हा जो आहे दंतकथेनुसार साजरा करतातच सर्वजण आणि पोळ्याला साजरा करतातच. तर अशा प्रकारचा सण आम्ही साजरा करतो. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहिलं तर थोड्या वेळा आधी तुम्हाला स्वयंपाकामध्ये काय करतात आजच्या दिवशी. आणि आज आहे खांदे मळणी बैलाची. तर खांदे मळणीमध्ये पहिले सर्व सकाळपासून तिचं आंघोळ केल्या जाते, त्यानंतर स्वयंपाक केला जाते. स्वयंपाकामध्ये जे शेतकऱ्याचं विशेष असते किंवा आधी जे खात होते जुन्या काळातनी, जसं की पिठाचं, ज्वारीचं, भाकरीचं असं मिक्स करून आणि वेगवेगळं जे झाडी पाला आहे किंवा वेगवेगळं भाजीपाला आहे सर्व, तर ते सर्व एकत्र करून सर्व भाजी वगैरे करत होते मिक्स. तर त्याच्या हिशोबानंच आजचा हा सण केला जाते खांदेमळणीचा बैलाचा. तर बघा खांदेमळणीसाठी ताट वगैरे काढलेलं आहे. ताटमध्ये हा मुळा असते, विशेष असते मुळा, कारण आजचा खूप मान आहे याचा. आणि हे लवकर भेटत नाही आहे, म्हणजे बरेच दुरून आणावं लागते. आणि त्याच्यानंतर दिवे वगैरे काढतात आणि बेलपत्र असते, पळसाचं पान असते. आणि विशेष म्हणजे आज बैलांना दिलं जाते आमंत्रण. आमंत्रण कसं असते की आज निमंत्रण घ्या, उद्या जेवायला या. म्हणजे बैलाला आपण प्रत्येक खूप बऱ्याच वेळा आमच्या इकडे असं म्हणतात की त्याच्या कानात सांगतात की आज आमंत्रण घ्या, उद्या जेवायला या, अशा प्रकारचं.
हो कर ना मग, हो कर फिरव ना.
आणि इकडे खांदेमळणी मर त्याचे खांद्याला तूप लावतात लोणीचं, कारण ते वर्षभर पूर्ण राबतात.
हो घसर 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 मग हातात.
त्याचं खांद्यावरती जू असते, वाहतात ते वर्षभर. म्हणजे त्याचे खांदे आजपासून तूप लावतात, त्याच्या हिशोबानंच तूप वगैरे लावतात. आणि थोडंसं आजचा दिवस आराम. आणि आज ते विशेष म्हणजे की सजावट वगैरे करतात दुसऱ्या दिवशी, पोळ्याच्या दिवशी. आणि बैल म्हणतात ना नवरदेव होतात, तर त्याच्या हिशोबाने सर्व पूजा करतात. आणि राधिका पण इकडे पूजा करताय.
हे लावून देऊ का नैवेद्य?
हो.
तिकडल्या बैला तू पण त्या पट्टीच्या मागे.
लाव तिकडून जा. आणि सर्व बघा इकडं श्लोक आहे, विनय आहे, समर्थ पण आहे. आणि राधिका पूजा करते, कर हळू. आणि बैल पाहिलं असेल तुम्ही आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये याच्या आधी आलेले होते सर्व बैल, तर ते एक दोन वेळा दिसले असेल तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये.
आई
हो
आणि नवीनच गोरे आहेत हे.
आती करतो.
हो
मनू काय आहे?
थांबा मला
आंबा
हंबा.
तुझी मम्मी नाही आली?
तू करता पूजा हंबाची?
त्याची मम्मी
हंबाला पूजा करता का? पाठीवर बसता हंबाच्या?
नाही आंबा
हां, तर मनू एक दोन व्हिडिओमध्ये मागं पाहिलं असेल तुम्ही, तर मनू बैलाच्या खांद्यावर पाठीवरती बसली होती.
नाही. जे जे
ते व्हिडिओमध्ये स दाखवलेलं मी एक जुन्या व्हिडिओमध्ये. आणि अशी चालू आहे सर्व तयारी, खांदे वगैरे मळणी. आणि एकमेकाला कुकू वगैरे लावतात पूजा करताना त्याच्या हिशोबानं.
हे लावून
आई आणि राधिका दोघे करताय.
तुला लावते मी. आबूत नाही आला तुला बैल.
आणि मनू पण आहे,
छान छान.
लावून दे.
कारण मनूला गमत नाही आहे टीका लावायशिवाय.
काय लावायचं तुला? हळद लावायची. हा घे रे.
मनू इकडे बघ, नमस्कार कर इकडे सर्वांना.
अय,
म्हणून नमस्कार घेतलेला आहे. आणि आई आहे. आणि बैलाचे खांदे वगैरे मळणे चालू आहे.
बस वळू नको दादा, येईल अशी ठेव. घे रे बेटा विनय.
प्रसाद दे सर्वाला.
हे घे.
आणि मुळं लावायचं आहे त्याला बैलाला. इकडे पकड समर्थ, मोबाईल पकड
हे घे विनय तसं.
दे इकडं. तर असा बेलपत्र आणि मोळा सर्व हे बैलाला लावतात.
आई हे बघ, या या बनवले.
हो
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला.
बैलाला माहिती.
पण आज थोडेसे घाबरणारच आहे ते.
प्रसाद घे म्हणून, प्रसाद घे प्रसाद.
ए हाकलू नाही रे श्लोक. आणि त्याच्या असं आहे जे नात असते, नातन म्हणतो किंवा मग आपलं ते एक
आता काहीच नाही करत ते, काहीच नाही करत ते.
काय हो नाही तसं काही करत नाही, तर त्यामध्ये लावतात सर्व कानी म्हणतात, गाठरू वगैरे असते त्याच्या गळ्यात त्याला.
नातान पकडली नाही.
आणि मोबाईलला बघून घाबरत आहे ते विशेष म्हणजे.
जरा काय वळून झाला. अरे बेल पडतात.
आणि खूप संध्याकाळचं पूजा ही संध्याकाळचीच असते
आई
हो बस झालं आता.
खांदे मळणीची.
बस झालं.
हे वयाचं आहे काही.
तर अंधार असल्यामुळे थोडंसं व्यवस्थित शूट वगैरे येत नाही. तर अशा प्रकारची पूजा करतात आमच्या इकडे, तुमच्या इकडे कशी करतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया पुढच्या शूटमध्ये. बाय.
मग.
हो.